नाशिक मेट्रो नाही आहे पहिली. आम्ही नाशिकला काय येतो? Best climate city I think नाशिकचं क- कायापलट होऊन जाणार.
बरोबर.
तर डेव्हलपमेंट म्हणजे काय?
बरोबर.
ते म्हणतात की आम्हाला टुरिझम नकोच. तीस वर्ष आधी नाशिक किती छान होतं.
बरोबर.
कुंभमेळ्यामध्ये पैसे येणार लोकांना, डेव्हलपमेंट कोणालाच करायची नाही आहे. Chandigarh is the most planned city. Development has to be planned. मला नाही वाटत दोन हजार नंतर गेले पंचवीस वर्षात नाशिकात एक तरी कंपनी मोठी आली.
नाशिकमध्ये समजा एखादी गोष्ट बदलायची असेल तर?
नाशिक डेव्हलप नाही आहे. डेव्हलपमेंटच्या खालती तुम्ही कोणाला मारणार? नाशिकमध्ये तुम्ही बघितलं, ट्रॅफिक मॅनेजमेंटच नाही. चेरी ब्लॉसम का कुठले झाडं आले, हे नेटिव्ह झाडं नाहीच आहे, हे जपानचे झाड आहेत.
सर, नाशिक म्हटलं ना तर अ, प्रत्येकाला प्रश्न पडतो की नाशिक हे बिझनेसचं कॅपिटल कधी भरणार? तर तुम्हाला काय बोलावंसं वाटेल याच्या बाबतीत?
नाही, बघा, नाशिक मेट्रो नाही आहे पहिली गोष्ट.
बरोबर.
बरोबर आहे. आपल्याला सगळ्यात जवळ मेट्रो कुठलं आहे? तर मुंबई.
बरोबर.
बरोबर. मुंबईला जायला आता समृद्धी मार्ग आहे, दोन तीन तासात जातोच.
बरोबर. बरोबर.
आता नाशिकमध्ये तुम्ही जेवढे मोठे उद्योजक बघितले, प्रत्येकाचं घर नाशिक मुंबईत आहे, पुण्यात आहे.
हं. बरोबर.
पुणा पण मेट्रो झालंय आता.
बरोबर.
बरोबर. मी पण आहे, माझे घर मुंबईत पण आहे, पुण्यात पण आहे.
हं.
आम्ही नाशिकला काय येतो?
हं.
बरोबर. आता माझे एकवीस पिढ्या नाशिकमध्ये राहतात.
हं.
आम्ही नाशिकमध्ये काय येतो?
हं.
शांततेसाठी.
बरोबर.
बरोबर आहे. तुम्ही जर का नवीन लोक येऊन आम्हाला म्हणणार आहे की आमची शांतता भंग करायची, मग आम्हाला दुसरीकडे जायला लागेल.
हं. बरोबर.
Okay, this is how everybody is transferring themself to better cities.
हं.
बरोबर. मला मेट्रो पाहिजे तर मी मुंबईला जातो.
हं.
बरोबर. मला धंदा पाहिजे तर नाशिकमध्ये धंदा करता येईल मला, खेडेगावात पण धंदा आहे.
हं. हं.
बरोबर. तर त्याच्यामुळे नाशिकला मेट्रो जवळ आहे, we will use metro.
हं.
आणि आपलं नाशिकची शांतता, नाशिकचं जे काय वातावरण आहे, म्हणजे आता नाशिकला अं, तुम्ही दिलंय क्लीन सिटी, हा वेदर म्हणजे बेस्ट क्लायमेट सिटी नाशिकचं नाव दिलंय, आणि परत तुम्ही म्हणता की आम्हाला डेव्हलपमेंट करून तिची वाट लावायची, तर you are contradicting your statement.
हं. बरोबर. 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 पण मग म्हणजे अ, तुम्हाला असं म्हणायचं आहे की डेव्हलपमेंट म्हणजेच अ, एक सिटीचा वेगळ्या पद
डेव्हलपमेंट हा एक शब्द जो आलेला आहे सर, डेव्हलपमेंट मला आतापर्यंत काय पाहिजे हे समजत नाही.
हं.
तुम्ही डेव्हलपमेंट म्हणजे काय म्हणता की मोठ्या इमारती पाहिजे, अठ्ठावीस मजले, चाळीस मजले इमारती पाहिजे, मोठे मोठे रस्ते पाहिजे, मेट्रो पाहिजे किंवा सिग्नल चांगले पाहिजे, सगळं आहे.
बरोबर. हं. हं. हं.
बरोबर.
बरोबर.
नाशिकमध्ये आता कुंभमेळा जवळच आहे. आय थिंक नाशिकचं क- कायापलट होऊन जाणार, रस्ते चांगले होणार, आपल्याला सगळं बेस्ट येणार आहे आपल्याला.
बरोबर. बरोबर. हं. हं.
ओके, तर डेव्हलपमेंट म्हणजे काय?
बरोबर.
ओके, डेव्हलपमेंट म्हणजे आमची स- नाशिककरांची शांती खराब करायची.
बरोबर. बरोबर.
जसं आता गोव्यात झालेलं, तुम्ही बघा, गोव्यामध्ये माझे खूप सारे मित्र आहेत गोव्यात, ओके, ते म्हणतात की आम्हाला टुरिझम नकोच.
हं.
बरोबर. आता एवढं सॅच्युरेशन झालं की बाहेरचे लोक येऊन तिकडे लोकल्सना त्रास देतात, त्यांची शांतता भंग करतात.
हं.
तर हे हे डेव्हलपमेंट आहे का? बरोबर.
बरोबर.
वीस वर्ष आधी, पंचवीस वर्ष आधी गोवा किती छान होतं, तीस वर्ष आधी नाशिक किती छान होतं. मला इथून सोमेश्वरला जायचं, पाचव्या मिनिटाला मी सोमेश्वरला पोचायचं होतं. आज मला सोमेश्वरला जायचं तर दहा ट्रॅफिक जॅम, बरोबर, चार सिग्नल आणि त्याच्यात ह्याला शिव्या दे, त्याला शिव्या दे, अशी गाडी चालवायला लागते.
हं.
हे डेव्हलपमेंट
बरोबर, बरोबर. तर अ, आता तुम्ही कुंभमेळ्याचा प्रश्न काढला, तर दोन हजार सव्वीस पासून आपला कुंभमेळा चालू होतोय. तर तुम्हाला काय वाटतं की नेमकी कुंभमेळा चालू झाल्यावर कोणकोणत्या समस्यांना सामोरं जावं लागेल नाशिककरांना? जातील शक्यतो.
नाही आहे. बघ, नाण्याला दोन बाजू आहेत, बरोबर आहे.
हं.
एक हेड्स पण आहे, एक टेल्स पण आहे.
हं.
जसं छापा आपण म्हणतो तसं काटा पण असणारच, बरोबर.
बरोबर.
डेव्हलपमेंट होणार, डेव्हलपमेंटसाठी आपली तयारी काय, बरोबर.
हं. बरोबर.
पुणा मी बघतो साहेब, पुणा वाढलंय, it is growing like ginger, की त्याला जिथे जागा मिळाली तिकडे जाणार, सरळ बघत नाही, वाकडं बघत नाही, रस्ता एक सरळ नाही.
हं. बरोबर.
पुण्यात जर का तुम्ही बघितलं तर तुम्ही एक रस्ता तुम्हाला दिसणार नाही सरळ, बरोबर.
बरोबर.
तसंच नाशिकचं पण आता होणार आहे. आता जसं माझं समजा आपण गंगापूर रोड घेऊ किंवा गोवर्धन शिवार बघू, किती छान होतं आधी.
हं. हं. हं.
सोमेश्वरला बसायचो, धबधब्याला आज गेलो, धबधब्याला तुम्ही बघा सगळं आता बॅरिकेड करणार, तुम्ही ते हे लावणार, लोक बुट्टे खाणार, बुट्टे खाऊन फेकणार.
हं. हं.
ही डेव्हलपमेंट नाही आहे सर. पहिली गोष्ट, डेव्हलपमेंट जर का तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याला एज्युकेशनल सिस्टीम चेंज करायला पाहिजे, बरोबर.
हं.
लोकांची तयारी पाहिजे, लोकांना तुम्ही तयार करा की we are going to develop and then come up with a plan.
ब बरोबर.
कुंभमेळ्यामध्ये पैसे येणार, लोकांना डेव्हलपमेंट कोणालाच करायची नाहीये. तो जो निधी येणार आहे नाशिकला, ती त्याचा माझा वाटा, केक आपण कापतो बड्डेला तुमच्या, तर त्याच्यातला मला कुठला भाग मिळणार आहे, की मला जास्ती भाग मिळणार आहे, मला कमी भाग मिळणार आहे, त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट सगळ्यांचा आहे.
हं. हं. हं.
कुंभमेळ्यात जे काय पैसे येतात, मी तर म्हणतो नव्वद टक्के नाशिकमध्ये नाही राहत राहतात.
बरोबर.
हा, कुठली तरी कंपनी जगाच्या बाहेरची, बरोबर, भारत भारताची पण नाही, भारतातल्या बाहेरची कंपनींना हे मिळतात, कॉन्ट्रॅक्ट मिळतात आणि इकडचे पैसे सगळे सायफन झाले, बरोबर.
हं. हं. कॉन्ट्रॅक्ट मिळतात.
तुम्ही नाशिकमध्ये काय केलं की नाशिकमध्ये तुम्हाला लोकांना इकडे रोजगार मिळणार, असं काहीच नाही, बरोबर.
बरोबर.
एल एन टीला कॉन्ट्रॅक्ट मिळाला रस्ते बांधायला, एल एन टी आपली टीम आणते, तिचे रोबोज आणतात, त्याचं पेवर आणतात, रस्ते बांधतात, बरोबर.
बरोबर.
तर what is, मला एक मोठा प्रश्न आहे की नाशिक नाशिकला काय ऍडव्हान्टेज आहे कुंभमेळ्याचा?
ओके.
आम्हाला तर आंघोळ आंघोळ नाही जाऊ शकत सर आम्ही.
<laughs> बरोबर.
<laughs>
अ, नाशिक म्हटलं ना तर अ, I T पार्कचा प्रश्न कुठेतरी येतो.
बरोबर.
तर मला एक तुम्हाला नाशिककर म्हणून विचारायला आवडेल की तुम्हाला आवडेल का जर नाशिकमध्ये I T park झाला तर?
नाही, I T park आहेच ना, आता अंबडमध्ये I T park आहे, ओके, कबूतर राहतात.
<laughs>
<laughs> आता I T park व्हायलाच पाहिजे, डेव्हलपमेंट ही व्हायलाच पाहिजे.
हं.
ओके, डेव्हलपमेंटसाठी काहीतरी क्रायटेरिया पाहिजे की तुम्ही I T park बनवला, बरोबर, त्याला वापर कसा होईल, त्याचं काय होणार, हे सगळं त्याचं डेव्हलपमेंटसाठी प्लॅन पाहिजे साहेब.
ओके. हं.
मी नेहमी म्हणतो की चंदीगड तुम्ही बघितलंय का?
हं.
Chandigarh is the most planned city in India.
Okay. हं.
Okay, आम्ही एरोप्लेनमधनं पण बघितलं तर त्यांचा जो लोगो आहे तो दिसतो, बरोबर.
हं. बरोबर.
कधी ट्रॅफिक जाम होतो? हा, आज पण किती वर्ष झाले चंदीगड डेव्हलप झालेले, आज पण काही नाही झालं, बरोबर आहे.
नाही होत, नाही होत. हं. हं.
मुंबईत, पुण्यात बी आर टी झालं सातारा रोडला, ओके, सगळ्यांचं ऑपोजिशन होतं की बी आर टी बनायलाच नाही पाहिजे, बरोबर.
हं.
तो it has to be planned sir. मी काय म्हणतो, development has to be planned.
आता आता नाशिकमध्ये समजा अ, कुंभमेळा आला तर बिझनेस वाढणार, पर्यटन वाढणार, टूर्स अँड ट्रॅव्हलचे बिझनेसेस वाढणार. पण मग ह्या बिझनेसमध्ये नाशिककर कसा प्रकारे त्यांचा फायदा करून घेऊ शकता, काय वाटतं तुम्हाला?
नाही, कुंभमेळा ही एक टेम्पररी फेज आहे, बरोबर आहे.
हं.
कुंभमेळा बारा वर्षात एकदा होतो, बरोबर आहे.
हं.
म्हणजे साधारण दोन एक जनरेशनमध्ये दोनदा येतो, ती टेम्पररी फेज आहे.
बरोबर. हं.
ओके, ह्याच्यामुळे ध धंदा होणार, वाढणार, मला नाही वाटत एवढं नाशिकला त्याचा फायदा होतो.
हं.
त्याचा एक फायदा फक्त मोठा की रस्ते चांगले होऊन जाणार, आमचे स्पोर्ट्स कार आम्ही वापरू शकतो, हा एकदम सोपं काम.
हं.
आणि लोकलसाठी, लोकल्सपेक्षा मी तुम्हाला मगाशी पण म्हटलं की नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के हे पैसे आत्ताच लोकांना माहिती आहे कोणाला मिळणार, की कद्दू कटेगा सब में बटेगा, तो कद्दू कटने के पहले बटने का सबको मालूम है कहाँ बटेगा.
बरोबर आहे. ओके. <chuckles> बरोबर.
तर लोकल्सला मला नाही वाटत, मी स्वतः तीन कुंभमेळा बघितलेत, दोन कुंभमेळा मी जेव्हा मोठा झालो तेव्हापासून समजायला लागलं तेव्हापासून बघतोय.
हं. हं.
मला नाही वाटत माझ्या मित्रांपैकी किंवा तुम्हाला मला याच्यामध्ये फायदा झालेला आहे.
हं. ओके. पण नाशिकची जर आपल्याला ग्रोथ करायची असेल तर काय नेमकी मीडियम काय असलं पाहिजे त्या गोष्टीचं मग?
बरोबर. नाही, मी मी नेहमी म्हणतो it should be a planned growth sir.
हं.
Okay, तुम्हाला I T park पाहिजे तर तुम्ही आय टीसाठी एक ह्याच्यामध्ये करा, तुम्ही एक प्रॉपर सिटी बनवा तिच्यासाठी, बरोबर. आता गुजरातमध्ये नवीन सिटी येते धोलेरा, बरोबर आहे.
हं. ओके.
तर Dholera city is planned city.
हं.
Okay, तुम्ही हैदराबाद बघितलं की हैदराबादमध्ये मेन हैदराबाद वेगळं आहे, बंजारा हिल्स वेगळं आहे, बंजारा हिल्स जुबली हिल्समध्ये राहायला जागा आहे.
ओके. हं.
हायटेक सिटी आहे, हायटेक सिटी जी बनलेली आहे ती it is only for I T किंवा ओनली फॉर that, जसं आपलं एम I D C झालेलं आहे, बरोबर.
हं. हं.
नाशिकमध्ये एम I D C पहिले कुठलं होतं, नाईस होतं, नाईस नंतर सातपूर झालं, सातपूर नंतर अंबाड झालं, आता ॲडिशनल अंबाड, सिन्नरमध्ये माळेगाव, विल्होळी, कुठे इंडस्ट्रीज येऊन काही फायदा नाही.
बरोबर. हं. ओके. हं.
It has to be planned, then only we can grow.
बरोबर. नाशिकमध्ये म्हणतात की कनेक्शन चालतं मेरिटपेक्षा, यावर तुमचं काय मत आहे?
Sir, हे एकदम पॉलिटिकल प्रश्न आहे.
की मेरिट पण पाहिजे, नाही असं नाही म्हणत मी, पण yes, connection is also equally important.
हं. Okay.
Equally important. दोघांना दोघांना वेटेज सारखं आहे माझ्याप्रमाणे.
सर, नाशिकचा पूर्ण जर क्राऊड बघितला ना, यंग क्राऊड ज्याला आपण अठरा ते पंचवीस मधला क्राऊड म्हणतो, तो जर बघितला तर नाशिकमध्ये इंजिनिअरिंग करायची आणि पुणे मुंबई सारख्या सिटीमध्ये कामाला जायचं.
जॉब करा.
यावर तुमचं काय मत असेल, नेमकी काय सजेशन असेल किंवा काय सांगाल तुम्ही याच्या बाबतीत?
नाही, जोपर्यंत मी सांगितलं ना की जोपर्यंत मोठी इंडस्ट्री येत नाही नाशकात, बरोबर आहे. आपण महिंद्रा आहे, एल एन टी आहे, क्रॉम्प्टन आहे, ओके, ह्या कधीपासून आहेत?
हं.
एटीज पासून, नाईन्टीज पासून आहे.
बरोबर आहे.
मला नाही वाटत दोन हजार नंतर गेले पंचवीस वर्षात नाशकात एक तरी कंपनी मोठी आली.
ओके.
उलट इथून निघून चालले, बरोबर. तुम्ही जसं म्हटलं की इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत किंवा कॉमर्स कॉलेजेस आहेत, कुठलेही कॉलेजेस आहेत नाशिकमध्ये आपण विद्या घेतो आणि चांगल्या सिटीमध्ये जाणार, it is normal.
हं. हं.
Okay. जसं आता तुम्ही नाशिकमध्ये बघितलं तर विदर्भचे लोक भरपूर येतात, मराठवाड्याचे लोक, त्यांना नाशिक आवडतं.
बरोबर. हं. हं.
माझे जळगावचे मित्र आहेत, माझे धुळ्याचे मित्र आहेत, त्यांचे फ्लॅट नाशिकमध्ये, तर ते they feel आपल्याला जसं मुंबईला जायला आवडतं, पुण्याला जायला आवडतं, ओके, चांगल्या सिटीमध्ये, तसे ही this is a cycle.
हं. बरोबर. ओके.
इथून हवा काढली तर व्हॅक्युम झाला, ती हवा भरायला कोण ना कोणतरी दुसरीकडनं येणार. This is a trend sir, बरोबर.
Okay. नाशिकमध्ये समजा एखादी गोष्ट बदलायची असेल तुम्हाला, तर काय बदलावंसं वाटेल तुम्हाला?
<laughs> नाही, छान आहे आमचं नाशिक तर खूप चांगलं आहे.
<chuckles> <chuckles> नाही, एखादी गोष्ट बदलायची आहे तुम्हाला समजा नाशिकमधली, की ही गोष्ट नको आहे आम्हाला.
<laughs> बापरे, नाही, मला तर जुनं नाशिक आवडतं सर, जे तीस वर्ष आधी सत म्हणजे नाईन्टीज मध्ये जे होतं नाशिकमध्ये,
ओके. हं. काय नेमकी थोडक्यात सांगाल नाशिकच्या बाबतीत?
किती छान साहेब. आज तुम्ही माझ्या घरी आले, किती वेळ लागला तुम्हाला माझ्या घरी पोचायला? किती वेळ लागला?
बरोबर, अर्धा तास.
अर्धा तास, बरोबर.
हं.
वीस वर्ष आधी तुम्हाला बोलवलं असतं, तुम्ही किती वेळ आले असते? दहा मिनिटात, बरोबर, पंधरा मिनिटात.
दहा मिनिटात. बरोबर, बरोबर.
रस्ते होते नाही, डेव्हलपमेंट होती नाशिकची नाही, तरी आपण भेटायचो ना एकमेकांना, बरोबर.
बरोबर. नाही. बरोबर.
So it was very nice. नाशिकला आपण जे नाव दिलेलं आहे की it is a good nice climate city, शांत सिटी, I think ती तशीच राहायला पाहिजे.
हं. हं. ओके, म्हणजे नाशिकची डेव्हलपमेंटही व्हायला हवी आणि नाशिक एक क्लायमेट सिटी राहायला हवी.
नाही, डेव्हलपमेंट म्हणजे काय मला सांगा ना. डेव्हलपमेंट म्हणजे what is the meaning of development to you?
एक राइट वेने development. एक राइट वेने डेव्हलपमेंट म्हणजे कुठल्याही गोष्टींना इजा न करता.
नाही, नाशिक डेव्हलप नाही आहे असं म्हणताय का तुम्ही? डेव्हलपमेंट आता डेव्हलपिंग कंट्रीज असतात, Developed country, बरोबर.
हां. Okay.
युएस अमेरिका ही developed country, India is a developing country, बरोबर.
Developed country. Developing country, बरोबर.
डेव्हलपिंगच्या खालती तुम्ही कोणाला कोणाला मारणार, कोणाची लाश के ऊपर से आप गुजरोगे, बरोबर आहे.
बरोबर. <chuckles> बरोबर.
काय काय आपण, मी जसं म्हटलो, coin has both the sides, so it is good also and it is bad also.
हं. बरोबर.
Okay, I think म्हणजे जे तुम्ही नाशिक जे असतील प्रॉपर नाशिकचे लोक, जुन्या नाशिकाच्या लोकांना विचारेल की ज्यांचे दहा बारा पिढ्या नाशिकमध्ये, त्यांना जुनं नाशिक खूप आवडतं.
आणि मी तेच म्हटलो, की आत्तापर्यंत मी एवढे पॉडकास्ट केलेत.
आणि नाशिककरांबरोबरच झालेत आणि त्यांना मी हमखास हा प्रश्न विचारलाय की नाशिकमध्ये I T park झाला पाहिजे का?
हं.
मला मोस्ट ऑफ क्वेश्चन्स म्हणजे मोस्ट ऑफ आन्सर्स नाहीच भेटलेत मला आतापर्यंत.
नाही सर, नाही, कारण का काय होतं साहेब, आम्ही मी फिरतो भरपूर, मला कामानिमित्ताने बाहेर भ्रमण करायला लागतं.
हं. हं.
ओके, मी जेव्हा बँगलोरमध्ये होतो ना, बँगलोरला एअरपोर्टला जायला अडीच तास लागतो.
हं. ओके.
किती? अडीच तास.
अडीच तास.
आपण ओला उबर बुक केली, ती कॅन्सल होते एंडला.
हं.
बरोबर. मला नाशिकला एअरपोर्टला जायला अर्धा तास, पाऊण तास लागतो इकडनं.
हं.
बरोबर. तेच मी म्हणतो की डेव्हलपमेंटच्या खालती तुम्ही कोणाला मारणार?
बरोबर.
तर नाशिक आहे, वाढलेलं आहे, डेव्हलप झालेलं आहे.
हं.
आता अजून डेव्हलपमेंट झाली तर यार आपण हारून जाऊ कुठेतरी.
तेच ना, डेव्हलपमेंट म्हणजे अ, म्हणजे आता सध्याच्या जनरेशनमध्ये डेव्हलपमेंट म्हणजे मॉल्स उभे राहणं किंवा मग फ्लायओव्हर्स बांधणं याला डेव्हलपमेंटचा.
नाही, तुम्ही जसं आता पाच मिनिटं आधी मला विचारलं की कुंभमेळ्यामुळे आपल्याला नाशिककरांना काय फायदा होईल, बरोबर आहे.
हं.
मॉल्समुळे नाशिककरांना फायदा होणार नाही.
नाही होणार.
ओके, मी आता पण शॉपिंग करायला मेन रोडवर जातो.
हं.
माझे दुकान आहेत मेन रोडवर. मला बॅग घ्यायची आहे, मला पर्स घ्यायची आहे, मला बेल्ट घ्यायची आहे, मी गाडी काढणार, फोर व्हीलर घेऊन जाणार, मस्टँगमध्ये जातो मी मेन रोडवर.
हं.
काही हरकत नाही, आम्ही बनलेलो इकडचे, आम्हाला काही लाज नाही.
बरोबर.
तिकडनं विकत घेणार का? कारण काय, डेव्हलपमेंट जी होईल ती नाशिकची होईल. तेच जर का मी मॉलमध्ये नायकीचे शूज घेतले किंवा हे घेतले तर त्याचे पैसे आपल्या लोकल फिरणारच नाही सर.
हं.
सो डेव्हलपमेंट जी काय आहे आता बस करा आणि जो पसारा झालेला आहे तो आवरा.
नाशिकमध्ये सध्या बघायला गेलं तर भरपूर बिझनेस चालू होऊन आणि बंद पडतात.
बरोबर.
तर मग या मागचं नेमकी काय कारण असू शकतं, काय वाटतं तुम्हाला?
सी, नाशिककरांमध्ये कसं आहे की आता एक तुम्हाला उदाहरण देतो. माझा पगार पंधरा हजार रुपये, बरोबर आहे.
ओके.
मला पंधरा हजार रुपयात पूर्ण महिना काढायचा आहे, बरोबर. त्याच्यात मला बुटही घ्यायचे आहेत, चपलाही घ्यायचे आहेत, कपडेही घ्यायचे आहेत. तुम्ही म्हटले ब्रँडचे पंधरा हजारचे शूज घ्यायचे तर मी बाकी पगार काय करू? तर इकॉनॉमी is important. Mumbai पुण्यासारखं आपल्याकडे कॉम्पिटिशन नाही की बाजूवाल्यांनी जर का नायकीचे शूज घेतले तर मी जॉर्डन घेणार.
हं. हं.
आपल्याकडे तसं नाही आहे सर. मी चपलामध्ये पण मला तेवढीच इज्जत आहे. तुम्ही जर का मी साहेब साधे टी शर्ट घातला असता तर तुम्ही मला इज्जत वेगळी दिली असते का?
बरोबर आहे. <laughs>
नाही.
बरोबर, नाही.
नाशिक छोट्या शहराचा हा ॲडव्हान्टेज आहे की आपण कमी पैशात पण छान राहू शकतो. बरोबर आहे. जेवायला का आपल्याला दररोज आपण हॉटेलमध्ये जातो? हा ताज आहे आपल्याकडे नाशिकमध्ये, हा आहे नाशिकमध्ये, तर गेटवे आहे, बरोबर, एक्सप्रेस इन आहे, आम्ही जातो जेवायला, पण रोज नाही जात.
नाही. ओके.
बरोबर. कधीतरी एक विरंगुळा म्हणून जातो. आपल्याला आज पण सर्कलवर उभा राहून बटाटा वडा खायला तेवढीच मजा येते. हा, जेवढी तेवढी मला नाही वाटत मॅकडॉनल्डमध्ये बसून बर्गर खायला मला मजा येईल.
बरोबर.
Okay, so Nashik is an economical city आणि प्रत्येक जण प्रत्येकाला ओळखतो. मला इथे ओळख बनवायला नाही लागणार की तुम्हाला विनय चुंबळे कोण आहे.
बरोबर.
हा, हे नाशिकमधल्या शंभर पैकी दोन लोक तरी सांगतील, बाबा आम्ही ओळखतो त्यांना.
बरोबर आहे.
तर मला ब्रँड घालून किंवा मला शो ऑफ करून मला दाखवायचं की मी काय आहे, ती गरजच नाही नाशिकमध्ये.
बरोबर.
तर this is a very big advantage of a city like Nashik हा की एकमेकांना लोक ओळखतात.
बरोबर. हं.
बरोबर आहे. तुम्हाला च- नवीन सिटी, आता मी मुंबईत गेलो तर मला असं वाटतं मी फाटके कपडे घालून गेलोय तिकडे.
<chuckles>
लोक चाळीस हजारचा शर्ट हा आणि दहा लाख रुपयाचे बुट घालून फिरतात.
हां.
आपण बाबा चारशे रुपयाचा शर्ट, आजपर्यंत ते जीन्स घालून फिरतो.
बरोबर.
तर नाशिकमध्ये गरजच नाही आपल्याला.
बरोबर.
तर ब्रँडच्या मागे जाऊन काही फायदा नाही, बरोबर. आज पण लोकांना तुम्ही विचारा, मोबाईलचं कव्हर घ्यायचं तर एमजी रोडलाच जाणार, हा पर्स घ्यायची तर मेन रोडलाच जाणार, मॉलमध्ये जायचं गरमीत थंड व्हायला.
नाशिकमधली आवडती गोष्ट कोणती तुमची?
In what sense?
In what sense means एक खाण्याची वस्तू असू शकते किंवा मग अ, फिरायची गोष्ट असू शकते.
<laughs> अरे नाही नाही हे खूप आता साहेब, हे एकदम डेंजर प्रश्न विचारला तुम्ही.
<laughs>
माझ्या मित्रांचे रेस्टॉरंट्स आहेत, बरोबर. मी जर का एकाचं नाव घेतलं तर दुसरा नाराज होईल.
<laughs>
<laughs> हा नाही, छान आहे साहेब. I enjoy five star food also. तुम्ही बघा पोट माझं खा- मी फूडी आहे.
बरोबर.
मी दारू पित नाही, सिगरेट पित नाही, पण जेवणाची मला आवड आहे.
ओके.
मला तुम्ही कुठेही घेऊन जा, रस्त्यावर पाणीपुरी खाऊ घाला, समोसे खाऊ घाला किंवा सुलामध्ये दारू नाही पित मी, <laughs> पण आवडतं मला जायला साहेब. जेवण सगळीकडे छान आहे, असं काही भेदभाव नाही. Everything is fine.
नाशिकला जर पुढच्या दहा वर्षात आपल्याला आता परत डेव्हलपमेंटचा पार्ट आले, ते डेव्हलपिंग फेजमध्ये किंवा डेव्हलपमेंट फेजमध्ये जायचं असेल की आपल्याला नाशिकला चांगलं बनवायचं आहे, ते आर्थिकदृष्ट्या असतील किंवा मग अ, आपल्या एन्व्हायरमेंटच्या हिशोबाने असतील, तर मग काय स्टेप्स उचलल्या पाहिजे?
नाही, पहिले सर, आता म्हणजे डेव्हलपमेंट तुम्ही बोलले ना, आता आत्ताचा जो मेजर इश्यू आहे that is traffic.
हं.
नाशिकमध्ये तुम्ही बघितलं, ट्रॅफिक मॅनेजमेंटच नाही आहे.
बरोबर.
बरोबर आहे. कुठलाही सिग्नल घ्या तुम्ही, कॅनडा कॉर्नर सिग्नल घ्या, सिटी सेंटर मॉल घ्या, द्वारका जाऊन ते आता बंद साहेब, आम्ही द्वारकावरनं जाणंच बंद करून टाकलं.
हं. <laughs>
हं? दीड दीड तास, दोन दोन तास जर का आपण उभे राहणार आहे तर पहिले तुम्ही ट्रॅफिक मॅनेज करा.
ओके.
ओके, सुरळीत ट्रॅफिक होणार.
हं.
ओके, लोकांना लायसन्स वाटतायत. तुम्ही आता युके मध्ये लायसन्स घ्यायला तुम्हाला साहेब दीड दीड दोन दोन वर्ष लागतात.
बरोबर आहे.
ओके, आणि प्रत्येक वेळा तुम्ही लायसन्स जेव्हा हे करतात तेव्हा दीडशे ते दोनशे पाऊंड म्हणजे पंधरा ते वीस हजार रुपये तुम्हाला अप्लिकेशनला लागतं.
बरोबर आहे.
आणि दोन तीनदा ऍप्लिकेशन फेल झाल्यावर तुम्हाला कुठेतरी मिळेल की किती स्ट्रिंजंट आहे लायसन्स मिळालं.
हं.
इकडे लायसन्स मिळाला, आठ आकडा चालवा, बरोबर आहे.
<laughs>
हा हाताने गोल इंडिकेटर करा, तुम्हाला लायसन्स दिलं.
हां.
ओके, तर पहिली गोष्ट मी तेच म्हणतो की जो पसारा आपण केलाय आत्तापर्यंत, तो पसारा आवरला तर कुठेतरी नाशिक सुंदर असेल, कुठेतरी आपल्याला डेव्हलपमेंटला विचार करू शकू आपण.
हं.
खूप नाशिक बाकी आहे अजून साहेब, म्हणजे असं नाही नाशिक is hundred percent अजूनपर्यंत एक्सप्लोअर झालेलंच नाही.
ओके.
मी तर म्हणतो एक ते दीड टक्का आपण आतापर्यंत डेव्हलप केलं असेल किंवा एक्सप्लोअर झालं असेल, बरोबर.
हं. हं.
आता युएसला मी होतो साहेब, युएसला नायगरा फॉल्स बघायला गेलो मी. नायगरा फॉल्स सकाळी बघतात, संध्याकाळी बघतात, रात्री बघतात, बरोबर.
ओके.
बोटीने बघतात, हेलिकॉप्टरने बघतात. इथे मी लोणार लेक बघायला गेलो साहेब, आम्ही फक्त आम्हाला घाबरलो आम्ही, कोणीच नव्हतं लोणार लेक. लोणार लेक तुम्हाला माहिती, संभाजीनगरच्या जवळ ते हे झालेलं लोणार, कोणीच नव्हतं.
हं, हं.
तर आपल्याला तेच होतं ना की we are not able to sell what should be sold. तुम्ही फक्त बिल्डर लोकांना मदत करतायत सर.
ओके. हं.
ही डेव्हलपमेंट म्हणजे काय, मोठ्या बिल्डिंगी बांधा, हा फ्लॅट आज रेट किती बाबा, तीन हजार रेट आहे, आज माझ्याकडे दहा हजार रुपये रेट आहे, माझ्याकडे बारा हजार रुपये रेट आहे.
हं.
That is not development. तसं केलं तर आपल्याला खूपच लवकर पुन्हा बँगलोर, आपण लांब नाही आहे पुन्हा बँगलोरच्या.
बरोबर आहे. आज अ, महाराष्ट्रामध्ये किंवा मग भारतामध्ये मी कोणालाही भेटतो ना, तर प्रत्येक जण प्रत्येकाच्या अ, म्हणजे सिटीचं किंवा मग तालुक्याचं, जिल्ह्याचं अ, कौतुक करत असतो.
म्हणून येस,
म्हणजे जसं पुणेकर पुण्याचं कौतुक करतात, दिल्लीवाले तर दिल्लीचं कौतुक करतात, केरळवाल्यांना भेटलं तर केरळचं कौतुक करतात. नाशिकमध्ये काय आहे का कौतुक?
म्हणजे नाशिकमध्ये एवढी हिस्ट्री आहे, बरोबर.
हं.
म्हणजे रामायण सुरू झालं नाशिकमुळे, बरोबर.
हं. हं.
दादासाहेब फाळके ज्यांनी चित्रपट भूमी नाशिकमध्ये आणली, त्यांनी पहिला चित्रपट जो एक्झिबिट केला तो आमच्या विजयानंद थिएटरमध्ये.
हं. ओके.
ओके, त्यांचं विसरून गेलो आपण साहेब.
बरोबर आहे. बरोबर आहे.
खूप सारी हिस्ट्री हिस्ट्री भारतामध्ये नाशिकमध्ये एवढी आहे, प्रचंड हिस्ट्री आहे, पण ती आपण अजून एक्सप्लोरच नाही केली. आपल्याला आपल्याला त्यांना काय दाखवायचं, डेव्हलपमेंट, आमचे रस्ते किती मोठे आहेत, आमचा फ्लायओव्हर किती मोठा आहे, आणि आमचं एक्सप्रेस काय ते समृद्धी मार्गाने तुम्ही आमच्याकडे येऊ शकता.
हं. हं. समृद्धी महामार्ग. हं.
This is not development. Okay, even normal cities where there is no traffic, where there is no buildings are developed city.
बरोबर.
Okay, so तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर आणि ॲज अ होल सगळं तुम्ही जर का बनवलं तरच होणार ते, की नुसतं रस्ते बनवले आणि कन्स्ट्रक्शन करून गाड्या पन्नास गाड्या आल्या. ओके, आता तर मी नवीन जी आर येणार असं ऐकलेलं आहे की तुमच्याकडे जेवढे पार्किंग आहेत तेवढ्याच गाड्या तुम्ही ठेवू शकता, बरोबर.
हं. ओके.
आज तुम्ही रस्त्यावर लोक गाड्या लावतात, वाकड्या तिकड्या, त्रास होतो.
हं, हं.
तर ही शिस्त जेव्हा आणली आपण की लोकांना जेव्हा शिस्त लागेल, डेव्हलपमेंट ऑटोमॅटिक होणार.
हं. बरोबर आहे.
डेव्हलपमेंट तर गरज आहे आपल्याला.
नाशिकचा पुढचा प्रश्न की शिर्डी प्रसिद्ध झालं.
पण त्र्यंबकला हवी तेवढी गर्दी दिसत नाही. काय कारण वाटतं तुम्हाला याच्यावर?
नाही सर, मला एकदम हे, चला आत्ता त्र्यंबकला जाऊ, मला तुम्ही पंधरा मिनिटात दर्शन करून दाखवा, विदाऊट ओळख, विदाऊट पास. पास पण दोनशे रुपयाचा आहे ना, तीन तास लागतात साहेब, चार तास लागतात.
ओके.
म्हणजे गर्दी म्हणजे डेव्हलपमेंट झाली का? खूप छान. नाही, मला सांगा, शिर्डीला तुम्ही गेले कधी गेले लास्ट शिर्डीला?
नाही म्हणता येत. हो, बरोबर.
हा, मी पंधरा दिवस आधी शिर्डीला आम्ही आरती केली दुपारची सर, मारामारी हो सर.
एक चार पाच महिने. हं. हं.
हा, म्हणजे बाबा आता तिकडे राहतात का नाही असं वाटतं.
<chuckles>
हा, कपालेश्वर आम्ही लहानपणी जायचो गाडीत, माझे पंजोबा दामोदर दामोदर चुंबळे आम्हाला घेऊन जायचे.
हं. हं.
आम्ही गाडी लावायचो मंदिराच्या इकडे, आतमध्ये मंदिरात बसलो आम्ही अर्धा तास, मी माझी बहीण आम्ही खेळायचो मंदिरात नाईन्टी टू नाईन्टी थ्री मध्ये.
हं. ओके.
आज तुम्ही मला पंधरा मिनिटात दर्शन करून दाखवा साहेब, मी म्हणेल की हा गर्दी नाही आहे त्र्यंबक. सो गर्दी आता राम मंदिर, राम मंदिरला कधी गर्दी नव्हती, आता राम मंदिरात लाईन लागते सर.
हं. बरोबर.
काळारामला तुम्ही जा, हा, गोरारामला गर्दी नाही, काळारामला का गर्दी आली?
बरोबर.
कारण काय आमिर खान येऊन लोटन करतो. हा, this is not right sir, this is not right. की लोकांना त्रास म्हणजे डेव्हलपमेंटमुळे त्रास नाही व्हायला पाहिजे. जसं तुम्ही आता खूप लोकल लोकांना विचारलं की तुम्हाला डेव्हलपमेंट पाहिजे का, ओके, नाशिक डेव्हलप झालेलं पाहिजे का, तर किती लोक नाही म्हणतात?
हं. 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 बरोबर लोक आहे.
भरपूर लोक नाही म्हणतात. का? कारण का they have seen their ill effect, की डेव्हलपमेंटचा त्रास काय झालेला आहे ज्यांनी बघितलं आहे ना ते तुम्हाला कोणच बोलणार नाही की आम्हाला डेव्हलपमेंट पाहिजे.
बरोबर.
ज्यांनी नाही बघितलं आहे ना त्यांना डेव्हलपमेंट पाहिजे.
हं. बरोबर.
बरोबर आहे? की आता तुम्ही एक काम करा साहेब, पुण्यात आहे ना एक महिनाभर राहून बघा, तुम्हाला डेव्हलपमेंट काय आहे दोन मिनिटात समजून जाईल.
हं.
जो माणसाने एक्सपिरियन्सच नाही केलेले की डेव्हलपमेंट काय आहे, तर तो डेव्हलपमेंटच्या मागे लागले. बरोबर.
बरोबर.
टॅक्स तर मी भरतोय साहेब, आज मी तीस टक्के टॅक्स पस्तीस टक्के टॅक्स स्लॅबमध्ये आहे, आम्ही टॅक्स भरतो आणि आम्हाला तेवढं रिटर्न मिळतच नाही.
हं. बरोबर.
बरोबर. तर डेव्हलपमेंट लेके करेंगे क्या बताओ मेरे को, फिर अचार डालेंगे.
हं, हं. <chuckles> नाशिकची खरी ओळख जर म्हटली ना, तर अ, तिथल्या पर्यावरणावरून पर्यावरण जे आहे नाशिकचं एन्व्हायर्नमेंट आहे, त्याच्यावरून खरी ओळख पडते नाशिकची.
हं. हं.
तर मग ते कुठेतरी नाहीसं होताना दिसतंय सध्या.
मी तेच म्हणतो की डेव्हलपमेंटच्या मागे साहेब आत्ता गेल्या पंधरा वर्षात किती झाडं कापून टाकले, शंभर शंभर दीडशे दीडशे दोनशे दोनशे वर्ष जुने झाडं तुम्ही कापून टाकता डेव्हलपमेंटच्या नावाखाली.
बरोबर. हं.
खूप सारे लोक आहेत जे त्यांच्या अगेन्स्ट आहेत, पण नंतर मग कोर्टातनी काहीतरी हे काढून रस्ता ॲक्सिडेंट झाला म्हणून कापून टाकले.
हं. हं.
ओके, डेव्हलपमेंटसाठी तुम्ही कुठे ग्रीन झोन बनवले आहेत की हा प्लांटेशन होतंय, नाही असं नाही म्हणत आहे मी, पण हे जे झाडं आहेत आपण त्यांच्या बरोबर जगू शकतो की लेट्स को एक्झिस्ट.
हं. बरोबर.
हा, की एन्व्हायरमेंट बरोबर तुम्ही को एक्झिस्ट करा.
हं.
आज टेम्परेचर वाढलेलं आहे सर, आज बघा आपल्याला पाऊस एवढा झाला अजून पण गरम होते, एसीची गरज आहे आपल्याला.
हं, हं. बरोबर. हं.
बरोबर आहे. हे नाशिकमध्ये माझ्या जर का जुन्या घरात आले तुम्ही, दीडशे वर्ष जुनं घर आहे, तिकडे फायर प्लेस आहे अजून पण, चिमणी आहे वरती, आग जाळायची, गरमी येणार.
हं. ओके.
हं.
ओके, आज कुठल्या नवीन घरात तुम्ही सांगा मला फायर प्लेस आहे, पण एसी प्रत्येक दुसऱ्या फ्लॅटमध्ये, दुसऱ्या घरात एसी लावलेलं आहे. तर तुम्ही डेव्हलपमेंट जी बघतायत ना, ती let's coexist with our environment also. Okay, झाडं पाहिजे आपल्याला, आपल्याला नेटिव्ह झाडं पाहिजे की येऊन सुशोभीकरण करतात तुम्ही.
हं. हं.
आता गो जातो आपण तर बघतो तर ते कुठले ब्लॉसम, चेरी ब्लॉसम का कुठले झाडं आले, हे नेटिव्ह झाडं नाहीच आहेत, हे जपानचे झाड आहेत.
हं. बरोबर आहे.
बरोबर आहे, हे जपानच्या टेम्परेचरला चालणारे झाड आहेत. पावसाळ्यात तुम्ही बघितले शंभर दीडशे झाडं तुटले. यावेळेस रस्ते बंद होते, एक इकडे अपघात झाला, रिक्षावर झाड पडलं, माणसं मेले.
हं.
हे का झालं? Because they all are non native trees.
Okay.
Okay, जे आपले झाडं आहेत नाशिकच्या एन्व्हायरमेंटला चालतील त्यांची डेव्हलपमेंट करा तुम्ही. म्हणजे पक्षी, चिमण्या गायब झाल्या होत्या, पक्षी दिसत नाही, कावळे दिसतात, मुंबईत कबूतर दिसतात.
हं.
आता कबूतर खाण्याला त्यांनी हे आणलं की कबुतरांना फिडिंग इलिगल झालं.
हं. हं.
अरे इलिगल का झालं? कारण काय दुस त्यांनी इन्व्हेड केलं, म्हणजे जे चिमण्या होत्या त्यांना मारून ते जगलेले, त्यांची काटके तुम ये कर रहे हो.
ओके. बरोबर.
Development should be equally everywhere. Nashik जसं होतं त्यालाच तुम्ही तसंच डेव्हलप केलं असतं तर जास्ती चांगलं झालं असतं.
हं. ओके.
बरोबर.
म्हणजे अ, थोडक्यात जर म्हणायला गेलं तर नाशिक आपल्याला पाहिल्यासारखं पाहायला नक्कीच आवडेल.
खूप खूप सर, आम्ही तर म्हणजे देवाकडे ईश्वर चरणी हीच प्रार्थना की आमचं जुनं नाशिक तसंच ठेवा आणि तुम्ही नवीन नाशिक बनवा कुठेतरी.
ओके.
सिडको झालं नवीन नाशिक, त्यांना नाव दिलं सर. सिडको म्हणजे नाशिकाला काय प्रॉब्लेम होता?
बरोबर.
नाही, प्रॉपर झालं तिकडे, तिकडे लोक आले राहायला, वस्ती आली सगळी बरोबर, सगळं छान झालं आणि it parallelly grown.
हं. बरोबर.
बरोबर.
एक्सपान्शन एक्सपान्शनच्या दृष्टीने दृष्टीने बघितलं पाहिजे.
हा, की तुम्ही आहे त्याच्याच घरात एक म्हणजे बंगला पाडून बिल्डिंग बांधतायत.
हं.
बरोबर आहे. बिल्डिंग बांधायला तुम्हाला जागा आहे ना साहेब पुढे अजून, तर पॅरलली तुम्ही नवीन ट्विन सिटी चालू करा.
बरोबर.
न्यू नाशिकच्या ऐवजी Nashik two, Pune two, Pune three, Pune one point O, Pune two point O, Nashik two point O करा, नाशिक थ्री पॉईंट ओ करा.
बरोबर. <chuckles>
खूप जागा आहे साहेब अजून.
बरोबर.
हा आहे जुनं नाशिक जे आहे साहेब तसं कुठेच नाही, पूर्ण भारतात नाही, जगात नाही आहे. हा, पाणी किती आहे तुम्ही सांगा. पूर येतो, वॉटर मॅनेजमेंट आहे आपल्याकडे. हा, तुम्ही मे मध्ये, एप्रिल मे आला की पाणी कपात चालू होऊन जाते साहेब.
बरोबर आहे. हं. बरोबर आहे.
आणि जर का आत्ता चला माझ्याबरोबर गंगेवर, गंगे नाही खरं गोदावरी येते, आम्हाला सवय आहे गंगा बोलायची.
हं. हं.
जर का तुम्ही गंगेवर आले रामकुंडावर तर पाणी वाहून चाललंय साहेब.
हं.
तेच पाणी जर का आपण मॅनेज केलं असतं कुठेतरी तर आपल्याला मे मध्ये पण पाणी मिळालं असतं.
बरोबर.
हा, दुष्काळ नाशकात येऊच नाही शकत, येऊच नाही शकत.
बरोबर.